बघा सार्थक आमचा सा सायकल चालवतोय. सार्थक सायकल चालवतो? येते का रे तुला चालवता?
हा चालू.
येते. कोणाची सायकल आहे?
इथे पाय, इथे पाय, नाही, इथे पाय, इथे.
बघ कसं वाजतंय तिकडं. कसला आवाज येतोय रे? कसला आवाज येतोय बघ.
नाही, मी पुता.
बघ असं बोल, अर्धा लाडू फुटला, गणपती बाप्पा उठला.
उता.
एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार.
बा दादा. मी मी उठा, मी उठा.
नाही उतरणार मी.
नाही उठा.
नाही उतरणार. तूच चढलास ना वरती.
उठा, मी नाही उठू.
मी नाही तुला बसवलं, तूच गेलास वरती.
नाही, मी नाही वाटी, तू वाटी मी.
मी चढवलं तुला वरती?
हा.
नाही.
नाही, मी.
खोटं बोलतोस तू सार्थक.
हा तो मी बा.
एवढं का खोटं बोलतो सार्थक तू?
नाही दादा, मोठा दादा तो तो.
नाही, मोठा दादा नाही खोटं बोलत.
नाही आता नाही.
किती खराब झाली ना सायकल.
हा नाही चालू.
चालतच नाहीये ती सायकल, इतकी खराब झाली है ना?
नाही दादा.
मग कशाला बसलास त्या सायकलवर? <laughs>
नाही, मी इथे बाता.
हो, कशाला बसलास तू वरती? उतर खाली.
नाही.